तर जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या M P creation in Marathi या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ एकदम खास झालेला आहे, कारण की मित्रांनो आतापर्यंत आपण फक्त बॅनरवरतीच व्हिडिओ घेऊन येत होतो, पण मित्रांनो आज आपण बड्डेच्या व्हिडिओवरती व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो तुम्हाला पण असा व्हिडिओ बनवत असेल आणि या व्हिडिओची जर पी एल पी फाईल पाहिजे असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पी एल पी फाईलची लिंक दिलेली आहे. आणि मित्रांनो मी दोन स्टेपमध्ये पासवर्ड बोलून सांगितलेलं आहे, पासवर्ड मी मित्रांनो बोलून सांगितलं आहे दोन स्टेपमध्ये. तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ स्किप करून अजिबात बघू नका, तुम्हाला सगळी व्हिडिओची माहिती व्हिडिओमध्ये दिलेली आहे बॅनरची. मित्रांनो या व्हिडिओचा पार्ट वन आहे हा, आणि पार्ट टू मित्रांनो मी उद्या व्हिडिओ घेऊन येणार आहे पार्ट टूवरती. एकदम कडक आपला व्हिडिओ झालेला आहे आणि तुम्हाला पण आवडेल असा मी व्हिडिओ बनवलेला आहे मित्रांनो. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मी व्हिडिओमध्ये सगळी माहिती दिलेली आहे. तर मित्रांनो मी तुम्हाला एकदम कडक एच डीमध्ये पी एन जी तिथं दिलेली आहे आणि ॲड केलेली आहे. तुम्हाला फक्त पी एल पी ओपन करायची, तिथं तुम्हाला फक्त फोटो चेंज करायचे म्हणजे रिप्लेस करायचे तुमच्या बड्डे बॉयचे, आणि बाकीचे पी एन जी आहे तसेच ठेवायचे आणि तुमचं काय नाव असेल ते नाव चेंज करायचे. तर तुम्हाला स्टेप बाय स्टेप सगळी माहिती सांगतो, तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत बघत राहा, मग तुम्हाला सगळी माहिती व्हिडिओमध्ये दिलेली आहे मी. इथं एक एक पी एन जी तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचं आहे मित्रांनो, आणि मग तुम्हाला मी पुढं सांगतो आहे. बघा इथं पी एन जी डाउनलोड केल्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला परत काय करायचं आहे, हे ओपन करून घ्यायचं आहे आणि इथं याला हाईड करायचं आहे. हाईड केल्याच्यानंतर तुम्हाला दुसरा पी एन जी आहे हा फोटोचा, त्याला अनहाईड करायचं आणि त्याला पण इथं डाउनलोड करून घ्यायचं आहे. असं डाउनलोड करायचं मित्रांनो. तुम्हाला डाउनलोड करता येत नसेल तर आपला हा व्हिडिओ बघा, व्हिडिओमध्ये दिलेलं आहे मी. परत या फोटोला हाईड करायचं आणि तो दुसरा वरचा जो फोटो आहे त्या फोटोला अनहाईड करायचं. बघू शकतो तुम्ही, याला अनहाईड करायचं म्हणजे हा दिसून जाईल आणि याला पण आपल्याला डाउनलोड करून घ्यायचं आहे. असे मी व्हिडिओ मोठा होऊ नये म्हणून मित्रांनो मी स्टेप बाय म्हणजे लवकरात लवकर सगळे पी एन जी इथं डाउनलोड करून घेतो. तुम्हाला पण असेच पी एन जी ॲड करायचे, मी जसे ॲड केलेले तसेच. आणि मी पी एल पी फाईलला दोन स्टेपमध्ये पासवर्ड बोलून सांगितलेलं आहे, तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि स्किप करून तर अजिबात बघू नका. तुम्ही जर स्किप केला व्हिडिओ तर तुम्हाला पासवर्ड भेटणार नाही. मित्रांनो व्हिडिओ खूप मोठा होऊ नये म्हणून मी लवकर फास्टमध्ये एकदम पी एन जी इथं डाउनलोड करून घेतो. मी जसे ॲड करतोय आणि डाउनलोड करतोय तसे तुम्हाला पण डाउनलोड करायचं आहे मित्रांनो. मित्रांनो तुम्हाला मटेरियल डाउनलोड करण्यास काही प्रॉब्लेम आला तर तुम्ही मला इंस्टाग्रामवरती डी एम करू शकता. इंस्टाग्रामची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर मित्रांनो तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून टाका मित्रांनो, आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण की तुम्ही जर मध्ये जर व्हिडिओ स्किप केला तर तुम्हाला व्हिडिओ समजणार नाही मित्रांनो कसा बनवलेला आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ स्किप करून अजिबात बघू नका.
आपला पहिला password N E W new. आणि मित्रांनो हा व्हिडिओ फक्त पी एल पी फाईलवर आहे आणि प्रोजेक्ट फाईलवरती व्हिडिओ तुम्हाला उद्या येणार आहे मित्रांनो, त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. उद्या व्हिडिओ येणार. पहिले सगळे आता पी एन जी इथं डाउनलोड झाले मित्रांनो. आता दुसरे स्टेपमधले पी एन जी डाउनलोड करायचे तुम्हाला. इथं मी ब्लॅक बॉक्स दिलेला आहे तो कलरचा, आणि त्याच्यावरचे तुम्हाला आता फोटो अनहाईड करायचे, म्हणजे फोटो तुम्हाला दिसेल असे करायचे तुम्हाला. तुम्हाला मी म्हणजे माहिती सांगत आहे त्याप्रमाणे तुम्हाला करायचं आहे. सगळे अनहाईड करून ठेवायचे, हाईड केअर करून ठेवले होते मित्रांनो मी. आणि अनहाईड केल्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला परत इथं एक एक फोटो सिलेक्ट करायचे आणि त्याचे सगळे पी एन जी आपल्याला इथून डाउनलोड करून घ्यायचे. त्यासाठी तुम्हाला मित्रांनो काय करायचे, सगळे फोटो अनहाईड करायचे आणि स्टार्टिंगपासून जो काही पी एन जी तुम्हाला येऊ याचा वाढदिवस समारंभ हा तुम्हाला पी एन जी इथून डाउनलोड करून घ्यायचा आहे. प्रथम वाढदिवस इथं समारंभ, सॉरी मित्रांनो हा नाही, म्हणजे याच्या संग पूर्ण याचा प्रथम वाढदिवस समारंभ हा तीन नावाचा जो काही पी एन जी आहे तो आपल्या इथं डाउनलोड करून घ्यायचा आहे. मी तो सॉरी चुकून माझ्याकडून आला तो पहिला, हां याचा वाढदिवस समारंभ हा पी एन जी डाउनलोड करायचा मित्रांनो एक संगच. डाउनलोड झाल्याच्यानंतर मित्रांनो जे काय तुमचं आता डाउनलोड केलेलं जे नाव आहे ते नाव अनहाईड करून ठेवायचे आणि जो वरचा पी एन जी आहे का पडद्याचा, तो पडद्याचा पी एन जी तुम्हाला इथं डाउनलोड करून ठेवायचा आहे. आता डाउनलोड होत आहे मित्रांनो आपला पी एन जी. डाउनलोड झाल्याच्यानंतर मित्रांनो तो जो काही <clears throat> फोटोचा पी एन जी आहे तो फोटोचा पी एन जी तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचा आहे. आणि मित्रांनो तुम्हाला फोटो जर रिमूव्ह मारता येत नसेल तर आपल्या पिक्सार्टमध्ये तुम्ही रिमूव्ह मारू शकता, त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पण बघू शकता. नाहीतर तुम्हाला येत असेल तर तुम्ही करू शकता मित्रांनो, तुम्हाला जसं येत असेल तसा फोटो रिमूव्ह करू शकता तुम्ही आणि ते ॲड करू शकता. स्टेप बाय स्टेप असे फोटो पी एन जी सगळे डाउनलोड करून घ्यायचे तुम्हाला. त्यानंतर मित्रांनो इथं तुम्हाला तारीख टाकायची, तारीख पण डाउनलोड करून घ्यायची. तर तारीख तुम्ही तुमची जी काय तारीख आहे ती तारीख इथं टाकायची तुम्हाला. आणि तारीख टाकल्यानंतर मित्रांनो तुम्हाला ठिकाण टाकायचं आहे, म्हणजे ज्या ठिकाणी तुमचा वाढदिवस समारंभ होत आहे ते ठिकाणी इथं ॲड करायचं आहे आणि त्याचं पण पी एन जी करून डाउनलोड करून ठेवायचं आहे. ते डाउनलोड झाल्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथं खाली पत्ता टाकायचा आहे. पत्ता म्हणजे जे काय तुमचा पत्ता असेल तो पत्ता इथं तुम्हाला ॲड करायचा आहे. मग इथं पी एन जी डाउनलोड करायचा आहे. आणि इथं निमंत्रक म्हणून आपलं जे काय नाव आहे आडनाव, ते आडनाव तुम्हाला इथं ॲड करायचं आहे आणि तो पण पी एन जी तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचा आहे. डाउनलोड झाल्यानंतर मित्रांनो तुम्हाला वर एक पी एन जी दिलेला आहे फर्स्ट बर्थडे, हा पी एन जी पण तुम्हाला इथं डाउनलोड करून ठेवायचा आहे.
आणि झाल्याच्यानंतर मित्रांनो लास्ट पी एन जी आपल्याला मिकी माऊसचा, हां तो पी एन जी तुम्हाला इथं डाउनलोड करून ठेवायचा आहे. आणि मित्रांनो मी तुम्हाला या बॅनरचं व्हिडिओचं सगळं मटेरियल तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे. आणि मित्रांनो मी फाईलला दोन स्टेपमध्ये पासवर्ड बोलून सांगितलेला आहे, त्यासाठी तुम्ही व्हिडिओ स्किप करून अजिबात बघू नका, कारण मी व्हिडिओमध्ये पासवर्ड कुठेही दिलेला असेल तर दोन स्टेपमध्ये तुम्हाला बघायचं आहे आणि ऐकून तुम्हाला तो फाईलमध्ये एक्सट्रॅक्ट करायचा आहे. आणि मित्रांनो जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन आहे आणि पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला आपले प्रत्येक बॅनरचे नोटिफिकेशन तुम्हाला स्टा सगळ्यात पहिले तुम्हाला येत राहील. त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून टाका. आणि मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर मित्रांनो आपला व्हिडिओ हा कंप्लीट झालेला नाही, कारण की उद्या पार्ट दोन येणार आहे, त्यामुळे तुम्ही हा पण व्हिडिओ पूर्ण बघा आणि तो पण बघा, कारण त्या व्हिडिओमध्ये मी काइनमास्टरची प्रोजेक्ट फाईल दिलेली आणि या व्हिडिओमध्ये मी पी एल पी फाईल दिलेली आहे. तर P L P file use करून तुम्ही फक्त पी एन जी डाउनलोड करून ठेवा आणि उद्याची वाट बघा, मी व्हिडिओ कधी टाकतो ते बघा तुम्ही. आणि मग त्या जेव्हा उद्या व्हिडिओ येईन त्या व्हिडिओची प्रोजेक्ट फाईल तुम्ही डाउनलोड करा, मग तुम्ही पूर्ण व्हिडिओ बनवू शकता.
दुसरा पासवर्ड
झिरो एक पी एल पी. मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला सर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर मित्रांनो आपण भेटू भेटूया पुढच्या न एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच पद्धतीने मराठी भाषेमध्ये बॅनर एडिटिंग आणि व्हिडिओ एडिटिंग शिकत राहा.